नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या चॅनलला. सकाळ सकाळ भूक लागली होती, गुरुजींना म्हणलं सर नाश्ता करायचा आहे आणि मग गुरुजींनी आम्हाला दिले पैसे आणि आम्ही आणले हे वडापाव.
भजी.
हे आनंद, हे गुरुजी, हा आदित्य आणि हा गौतम. ह्याला आवडतात भजे आणि चटणी, तर हा खातोय चटणी आणि भजे. तर तुम्हाला जर सकाळ सकाळ नाश्त्याला आवडला असेल तर तुम्ही पण नाश्ता करा. आम्ही काय तुम्हाला पाठवणार नाही, पण <laughs> आवडला तर नक्की तुम्ही पण नाश्ता घेऊन या आणि खा. आम्ही तुम्हाला बोलवत नाही, तुम्ही आम्हाला बोलवू नका.
त्यामुळे नजर
आणि असे वडापाव खायचे असेल तर हे कुठे भेटतात? राम भरोसे पण आणलेले ते वडापाव.
तुमची नजर नाही लागू म्हणून आम्ही काळू तुला शेजारी.
हा, खरं आहे, सत्य आहे. कलर कलर जाणार नाही याची गॅरंटी आमच्याकडे. कलर गेला तर पैसे परत. होय गौतम, तुला काय म्हणायचं काय याच्यावर?
बरोबर आहे.
बरोबर आहे म्हणतोय. तर हा गौतम आता बघा भजी आणि चटणी खातोय. पहिले आम्ही समोसे खाल्ले. सर, तुम्हाला काय म्हणायचं काय या गोष्टीवर? सरला काय नाही म्हणायचं. आनंद, तुला अजून काय म्हणायचं काय?
आनंदात राहा.
सर म्हणतात खा प्या आनंदात राहा. चला तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर
सबस्क्राईब करा.
आणि हा व्हिडिओला आणि व्हिडिओला कमेंट करा.
लाईक करा. शेअर करा.
कोण म्हणणार आहे?